ग्रहांच्या राशी परिवर्तनाचा थेट परिणाम विविध राशींवर होतो. एखाद्या ग्रहाच्या अस्त आणि उदयामुळे राशीचक्रातील इतर राशींवर याचा बरा वाईट परिणाम दिसून येतो. यावेळी शनी अस्त स्थितीमध्ये आहे, पण अठरा मार्चनंतर शनी उदय स्थितीमध्ये येणार आहे. शनीच्या बदलत्या चालीमुळे इतर राशीच्या लोकांना दिलासा मिळेल आणि त्यांना फायदासुद्धा होऊ शकेल. शनी तिच्या कुंभ राशीत दिसून येईल. ज्योतिषशास्त्रानुसार शनीच्या उदयानंतर न्यायदेवतेजवळ भरपूर शक्ती असेल. याचा प्रभाव सर्व राशींवर दिसून येईल. अनेक लोकांच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी दूर होतील. प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. विशेष करून तीन राशीच्या लोकांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडून येतील. शनीचा उदय वृषभ राशीच्या लोकांसाठी अत्यंत फायद्याचा ठरेल. या लोकांच्या करिअरमध्ये शुभ गोष्टी घडून येतील. नोकरीपासून व्यवसाय करणाऱ्यापर्यंत सर्वांना याचा फायदा होऊ शकतो. जे लोक धनप्राप्तीसाठी कठीण परिश्रम घेत होते त्यांना आता यश मिळेल. या राशीच्या लोकांची आर्थिक वृद्धी होईल. जर या लोकांनी एखादे नवीन काम सुरू केले तर त्यामध्ये त्यांना अत्यंत लाभ होतील. या लोकांच्या कामाचे कौतुक केले जाईल आणि प्रत्येक ठिकाणी सन्मान प्राप्त होईल. वृषभ राशीच्या लोकांना मेहनतीचे फळ मिळेल. शनीच्या उदयामुळे तूळ राशीच्या लोकांचे नशीब फारच सकारात्मक बदलून येईल. या राशीच्या लोकांचे भाग्य चमकेल. शनीच्या कृपेमुळे या राशीच्या लोकांना जीवनात प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल आणि व्यवसायामध्ये प्रगती होईल.
तूळ राशीच्या लोकांना व्यवसायामध्ये मोठा नफा होऊ शकेल. या लोकांची आर्थिक परिस्थिती सुधारेल. तूळ राशीचे लोक कर्ज आणि संकटातून बाहेर पडतील. मन प्रसन्न राहील आणि जीवनामध्ये भरपूर यश मिळेल. धनुराशीच्या लोकांसाठी शनी ग्रहाचा उदय फायदेशीर ठरेल. नोकरीच्या शोधात असलेल्यांना नोकरी मिळेल. नोकरीत असलेल्यांना प्रमोशनसुद्धा मिळू शकते. धनुराशीच्या व्यक्तींना सुख आणि समृद्धी लाभेल. धनप्राप्तीमुळे आर्थिक वृद्धी होईल. जीवनामध्ये चांगले यश मिळू शकेल.